हॅलो, हाय, नमस्कार, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तर तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि खूप खूप thank you, धन्यवाद मला एवढं सपोर्ट केल्याबद्दल. करताय तुम्ही मला एवढं सपोर्ट, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. मला तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी काही सेवा करायची ते सांगायचे आहेत. दसरा हा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मा मानला जातो. या दिवशी कुठलेही शुभ कार्य करायला आपल्याला मुहूर्त बघायची गरज नाही आहे. न मुहूर्त बघता आपण कुठलेही कार्य या दिवशी आपण करू शकतो. तर या दिवशी असत्याचा पराभव करून सत्याचा विजय झालेला म्हणून विजयादशमी म्हणून आपण हे हे सण साजरा करत असतो. तर या दिवशी आपल्याला शस्त्राचे पूजन के केले जाते, वाहनाचे पूजन केले जाते, तसेच सरस्वती पण पूजन केले जाते. शस्त्राचे म्हणजे घरातले जे काही आपण शस्त्र किचनमध्ये वापरतो, घरामध्ये वापरतो ते शस्त्र, शेतकरी लोक जे काही आपल्या त्यांच्या शेतीच्या कामासाठी वापरतात ते त्यांचे शस्त्र, तसेच आपले गाडी हे वाहन जे आहेत हे त्यांचे पण धुवून वगैरे त्यांचे पण पूजन केले जातात. आणि सरस्वती पूजन पूजन म्हणजेच आता मुलांचे शस्त्र म्हणजेच त्यांचे बुक्स आहे. आपले पण शस्त्र म्हणजेच समजा आपल्याला त्याच्यानी काही शिकायला भेटत असेल, काही करायला भेटत असेल तर ते आपलं पण म्हणजे लॅपटॉप आहे, मोबाईल आहे, हे पण आपले आजकाल शस्त्रच आहेत. आपण पोरांना ओरडायचो की बाबांनो लॅपटॉप ठेवा, मोबाईल ठेवा, पण त्याच्यामधून पण त्यांना काहीतरी शिकायला भेटते. तर उद्या आपल्याला ते बुकाबरोबर त्याची पण पूजा करायची आहे, ते एक शस्त्र आहे. तर ते मुलांना त्यांचे बुक्स ठेवायचे पूजेच्या ठिकाणी आणि आपले तुम्ही जर कुठले ग्रंथ वाचत असेल ती पण तिथं ठेवायची, कारण त्याच्याने तुम्हाला काहीतरी शिकायला मिळते. आणि तिथे आपल्याला हे असं एक यंत्र काढायचं आहे, सरस्वती यंत्र, हे मुलाकडून आपल्याला काढून घ्यायचं आहे. मुलाकडून काढून घेऊन जिथं त्यांनी बुकाची पूजा करून राहिली तिथं याची पंचोपचारी पूजा करायची आहे. पूजा त्यांच्याकडून पण करून घ्यायची आहे मुलांकडनं. आणि वडिलांनी मुलांच्या जिभेवरती एम काढायचा आहे, दर्भाच्या काठीने किंवा सोन्याच्या काठीने. तुमच्याकडे सोन्याचं काय असं थोडंसं टोकदार असेल तर त्याच्याने पण ते असं मधामध्ये बुडवायचं आणि मुलांच्या जिभेवरती एम एम असा एम काढायचा, एम.
तर हे एकदम छोट्या मुलांच्या पण जिभेवरती तुम्ही काढू नका, एक दीड वर्षाच्या पुढच्या मुलांच्या जिभेवरती काढा, मग ते याच्या पुढे तुम्ही काढू शकता. एम काढायचा आणि त्यांना हे एम जो मंत्र आहे हा सरस्वतीचा बीज मंत्र आहे, तर हा मंत्र मुलांकडून आपण त्या दिवशी म्हणून घ्यायचा आहे. अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस हे मंत्र आपल्याला म्हणून घ्यायचे मुलांकडून. आणि ही जी हे जे आपल्याला कडनंच करून घ्यायची ही सेवा वडिलांनीच केली पाहिजे. दसऱ्याच्या दिवशी वडिलांनीच केली पाहिजे, घरातल्या करता पुरुषांनीच केली पाहिजे. इतर पंचमीला आपण आईने केली तर चालते, पण दसऱ्याच्या दिवशी हे वडिलांनीच मुलांच्या जिभेवरती ही सेवा केली पाहिजे. तर एम काढून झाल्यावरती मुलांकडनं आपण हे करून घ्यायचं. पण नुसतं हे काढलं तर झालं असं नाही की मुलांना अभ्यास पण करायला लावायचा आहे की तुम्ही म्हणसाल नाही तर एम काढायला सांगितलं आणि आमचे मुलं अभ्यास नाही, अभ्यास पण तेवढंच जरुरी आहे. हे तर हे एक आपण उपाय करतोय की आपल्या नशिबाला मेहनतीची साथ मिळो म्हणून मुलांसाठी आपण काहीतरी, प्रत्येक आईवडील काही ना काही करत असतात की माझे मुलं ची प्रगती व्हावं, ते कुठल्या क्षेत्रामध्ये पाठी नाही यावं म्हणून सगळ्यांना असं कुठे ना कुठे हे असते की मी हे करावं ते करावं. तर आपण काहीतरी म्हणजे एक असते ना मनामध्ये की माझ्या मुलांना सगळ्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती झाली पाहिजे. तर असे म्हटलेलं आहे की अशी ही एक सेवा आहे की जे मुलांच्या जीवनावरती याचा खूप फरक पडतो. तर तुम्ही ही सेवा करून बघा, वडिलाकडनंच ही सेवा करायची आहे. समजा तुमचे मुलं बाहेरगावी शिकायला असेल तर त्यांच्याकडनं सरस्वती यंत्र काढून घ्यायचं आहे आणि सरस सरस्वती यंत्र हा वाला जो आहे हे काढून घ्यायचं आहे. त्यांना बुक ठेवायला लावायचे, त्यांचे लॅपटॉप, त्यांचं मोबाईल आणि त्याचे पूजन करायला सांगायचं. आणि एम जो तुम्हाला दाखवला मी, एम सरस्वती बीज मंत्र, हा सरस्वती बीज मंत्र त्यांना म्हणायला लावायचं. अकरा, एकवीस, एकावन्न वेळेस त्यांना हे म्हणायला सांगायचं. त्यांच्या जिभेवरती आपण मग ती मधाची आणि दर्भाच्या काठीची सेवा नाही करू शकत. तर अशी ही छोटीशी जी माहिती होती ती तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. तर कसा वाटला माझा व्हिडिओ ते मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच पुढच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. बाय.